मित्रो नमस्कार. कालपासून निवडणुकींच्या निकालांवर आधारित सर्वेच्या बडीमारानं तुमचं डोकं बंडावून सोडलं असेल ना? हे सर्वे आणि सर्वे करणाऱ्या कंपन्या ही काय भानगड आहे यावर आपण बऱ्याचदा स्पष्टपणे बोललेलो आहोत. टेबलवर बसून टेबल सर्वे करणारे, फोनवर प्रश्न विचारून फोन सर्वे करणारे आणि आता तर या ए आयचा वापर करून सर्वे करणारे यांचं पेव फुटलेलं आहे. राजकीय पक्षांना आणि युती आघाड्यांना सोयीचं ठरेल यासाठी निवडणूक प्रचाराचाच एक भाग म्हणून हे सर्वे चालवले जातात. जनरली प्री पोल सर्वे हे जनमत तयार करण्यासाठी केले जातात. मतदारांवर प्रभाव टाकून काही कुंपणावरची जी मतं असतात ती आपल्याकडे वळवण्याचा त्यातून प्रयत्न केला जातो. तर exit poll जे असतात ना, त्यातून संभाव्य निकालांसाठी लोकांची मानसिक तयारी करून घेतली जाते की बाबा उद्या महायुतीला बहुमत मिळणार आहे तेव्हा महाविकास आघाडीवाल्यांनी मनाची तयारी करून घ्या, ड्राय डे असणार आहे. तर हे उलटंही होऊ शकतं बरं का, मी जस्ट उदाहरणादाखल बोललो आहे. तर कसं आहे, या सर्वेला नेमका काय बेस आहे याबद्दल कुठलीही स्पष्टता नसताना आणि ते बहुधा राजकीय पक्षांकडून प्रायोजित असताना तरीही आपण त्या सर्वेवर विश्वास ठेवतो, त्यावर चर्चा करतो. खास करून चॅनलवाले काथ्याकूट करतात, पण सरतेशेवटी हाती काहीच लागत नाही. कालपासून जे सर्वे बाजारात फिरतायत ते सुद्धा अर्धे महायुतीच्या बाजूने तर अर्धे महाविकास आघाडीच्या बाजूने असेच आहेत. प्रत्येक सर्वे भाजपला ऐंशी जागा व ऐंशी ते एकशे पाच जागा, काँग्रेसला साठ ते पंच्याहत्तर जागा, शिवसेनेला पंचेचाळीस ते पंचावन्न जागा, अशा जवळपास पंधरा ते पंचवीस सरप्लस जागांचा गॅप ठेवून हे अंदाज व्यक्त केलेले आहेत. म्हणजे चीत बी मेरी और पट बी मेरी. ऐंशी जागा आल्या तर आम्ही सांगितलं होतं ना ऐंशी येतील म्हणून, आणि एकशे पाच जरी आल्या तरी आमचा अंदाज खरा ठरला बघा. म्हणजे सर्वेवाले दोन्ही बाजूनी विन विन सिच्युएशनमध्येच असतात. गंमत अशी की हरियाणामधले प्रीपोल, exit poll, सर्वे, अंदाज हे पत्त्यांच्या बंगल्यासारखे कोसळले निकाल लागल्यानंतर. होत्याचं नव्हतं झालं, सगळेच सोकॉल्ड भविष्यवेत्ते तोंडावर आपटले. ते एक महाशय आहेत प्रदीप गुप्ता, ॲक्सिस माय इंडिया या नावाची कंपनी, सर्वे कंपनी ते चालवतात. हरियाणात जो उलटफेर झाला त्याच्या आधी या कंपनीने जे सर्वे केले होते त्यात भाजपचा सपशेल पराभव होणार असे अंदाज त्यांनी वर्तवले होते. ज्यांना गोदी मीडिया असं म्हटलं तर त्यातल्याही काही कम चॅनल्सने आपल्या सर्वेमधून भाजपला नुकसानच होतं असं सांगितलं होतं आणि झालं भलतंच. हरियाणात अमित शाह, नरेंद्र मोदी, योगीजी यांनी जो काही चमत्कार घडवला की सारे एंट्री एक्झिटवाले पोल्स गणले, साफ गणले. आणि हे जे प्रदीप गुप्ता आहेत ते एका टी व्ही चॅनलवर बोलत असताना ढसढसा रडले. महाराष्ट्रातही यावेळेस कुठल्याच चॅनलनं आपला स्वतःचा असा अधिकृत पोल जाहीर केलेला नाही.
त्यामागचं कारण एकच आहे की पोल्स हे विश्वासार्ह नाहीत, आपण तोंडावर पडणार हे जवळपास निश्चित आहे. म्हणून यावेळेस त्यांनी या कंपन्यांसोबत टायअप न करता, म्हणजे अगदी मॅट्रिक्स, लोकमत किंवा हा जो ॲक्सिस, एबीपी माझा असे कुठलेच सर्वे नव्हते झाले. हे जे जे झाले ते त्यांचे त्यांचे स्वतःचे कंपन्यांचे होते. ते टायअप न करता त्यांच्या पोल्सवर आधारित चर्चा घडवून आणल्या. थोडक्यात काय की आमचा पोल आहे असं नाही सांगितलं, की त्यांनी केलेले पोल जे त्यावर आम्ही बोलतोय. खाली टीप पण चालवत होते, आमचा नाही आहे पोल. <laughs> गंमत अशी आहे, जेवढे पोल्स महायुतीच्या बाजून दिसत आहेत तेवढेच पोल्स हे मविआच्या बाजून दिसत आहेत. म्हणजे सगळंच कसं सेफ साईड खेळणं सुरू आहे. लोकसभेलाही भाजप चारसो पार जाणार असा कौल सगळ्यांनी दिलेला होता आणि तसं असताना फक्त झी न्यूजवाल्यांच्या ए I generated Zinia या पात्रानं देशात आणि महाराष्ट्रात इंडिया आघाडी सरस ठरेल असं भाकीत केलेलं होतं आणि ते खरंही ठरलं नाही पुढे जाऊन. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर म्हणजे मानवानं ठरवलेल्या मानकांच्या आधारावर ए आय प्रणाली काही निष्कर्ष काढते, काही पर्याय आपल्या पुढे ठेवते. सगळेच त्यातले निर्दोष असतात असं नसलं तरी त्यातला सक्सेस रेट हा जवळपास पंच्याऐंशी टक्के इतका मानला जातो. त्यामुळे यंदाही झिनियाचा अंदाज हलक्यात घेऊन चालणार नाही. लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूला असलेल्या झिनियानं विधानसभेला आपला कौल महायुतीच्या बाजूने दिलाय आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे एकोणसाठ जागा मिळतील असं झिनियाचं मत आहे. या अंदाजाच्या सक्सेस रेटचा विचार केला तर महायुती पुन्हा सत्तेत येणार याबद्दल खात्री वाटते. पण या एकशे एकोणतीसचे जर एकशे दहा झाले किंवा त्या आकड्याच्या त्याही आकड्याच्या खाली जर महायुती गेली तर राज्यातली सत्ता समीकरणं बदलू शकतात. आज दोन्ही प्लस मायनसवाल्या सर्वे कंपन्यांच्या सर्वेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पाचो उंगलिया घी में और सर कढाई में अशा स्थितीत दिसतो आपल्याला. तिकडे sharad pawar गट सरासरी चाळीस पंचेचाळीस जागा जिंकतोय तर ajit pawar गट वीस ते पंचवीस जागा गेला बाजार जिंकताना दिसतोय. या दोन्ही गटांचं निवडणूक निकालानंतर मतपरिवर्तन झालं, हे एकत्र आले तर या पक्षाच्या कमाल जागा दोन्ही गट मिळून सत्तरच्या आसपास असतील. हा आकडा निर्णायक ठरू शकतो. या सगळ्या सिनॅरिओमधला डिसायडिंग फॅक्टर असेल. मागे एका टी व्ही चॅनलवरच्या मुलाखतीत आपले कबाब नवाब मलिक जे वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये बोलत होते ते तेच त्यांनी तिथे मत मांडलं. त्यात ते म्हणाले होते की अजितदादा हे किंग मेकर बनू शकतात निकालानंतर. तर ही शक्यता आता बळावत चालली बरं का. दुसऱ्या बाजूला मनसेची हवा होती, पण त्यांच्या कोऱ्या पाठीवर तीन जागा किंवा अगदी जादूची कांडी फिरली तर पाच जागा असं मर्यादित यश मिळेल हे स्पष्ट दिसतंय. शिवडी, कल्याण ग्रामीण, खडकवासला या जवळपास निश्चित निश्चित निवडून येणाऱ्या जागा आपण मानू शकतो. तर ठाणे शहर अविनाश जाधवजी आणि माहीम खुद्द अमित ठाकरे या जागा जर जिंकल्या गेल्या तर त्या बोनस असतील. पण या तीन ते पाच जागांवर आपली बार्गेनिंग पॉवर आधारित नाही, तर आपल्याकडे ठाकरे करिश्मा आहे हे राज ठाकरेंना चांगलंच अवगत आहे. त्यामुळे उद्याचा दिवस सरू द्या, परवा अजितदादा पवार आणि raj thackeray यांना जबरदस्त डिमांड येण्याची दाट शक्यता आहे. उद्या सकाळपासून समस्त पोलप्रेमी जनता आपापले स्पेक्युलेट केलेले आकडे झेरॉक्स घेऊन टी व्ही समोर बसलेली असेल. त्यांच्या मनातला पोल जसाच्या तसा प्रत्यक्षात उतरतो का, कोण या अंदाजपंचे दागोदर्शेमध्ये सरस ठरतो हे अवघ्या काही तासांमध्ये स्पष्ट होईल. उद्या सकाळपासून आपणही या निकालांच्या विश्लेषणासह उपलब्ध असणार आहोतच. तेव्हा तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.